या ठिकाणी उपस्थित आदरणीय अतुल शेठ बेनके साहेब, संजयराव काळे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व अधिकृत उमेदवार, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी, जुन्नर नगर परिषद निवडणूक 2025साठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही प्रभाग क्रमांक 1 ते प्रभाग क्रमांक 10साठी 20 आणि नगराध्यक्षपदासाठी 1 असे 21 उमेदवार आम्ही निश्चित केलेले आहे. त्याच्या नावाची घोषणा या ठिकाणी आपल्याला करतो. प्रभाग क्रमांक 1मधून अ उंडे शीतल किरण, अनुसूचित जाती महिला, ब गोसावी विनायक जनार्दन, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 2 अ गायकवाड रोहिणी नितीन, अनुसूचित जाती महिला, ब सराईकर प्रशांत दत्तात्रय, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 3 अ भारती देवराम मेहर, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब इनामदार मोहम्मद आकिब अब्दुल मुनाफ, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 4 अ सुंटले स्मिता प्रकाश, सर्वसाधारण महिला, ब रोकडे अभिजित शांताराम, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 5 अ पातुरकर अनुजा गणेश, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब फिरोज खान मेहबूब खान पठाण, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 6 अ कुंभार लक्ष्मीकांत साहेबराव, इथं नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब वैष्णवी श्याम पांडे, सर्वसाधारण महिला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुरस्कृत. प्रभाग क्रमांक 7 अ दीपिका सचिन तांबोळी, सर्वसाधारण महिला, ब हरीश शांताराम भवाळकर, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 8 अ वैष्णवी अतुल चतुर, सर्वसाधारण महिला, ब खोत धनराज भगवान सिंह, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 9 अ मंसुरी सना शफी, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, ब सय्यद मोहम्मद साकी मोहम्मद कासीद, सर्वसाधारण. प्रभाग क्रमांक 10 अ अब्दुल वाजिद अब्दुल रज्जाक इनामदार, नागरिकांचा मागास प्रवर्ग, ब आतार हिना तौसिफ, सर्वसाधारण महिला. आणि नगराध्यक्षपदाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ स्नेहल निलेश खोत. येणेप्रमाणे 21 उमेदवारांची यादी आम्ही या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर प्रसिद्ध केलेली आहे. धन्यवाद.
विजय असो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार अतुल शेठ बेनके यांचा
विजय असो. विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अजित दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अतुल सेठ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अतुल सेठ, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. संजय काळे साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. संजय काळे साहेब, तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.